नमस्कार, मी प्रीती हेर्लेकर Sangli Bulletin मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी, बातम्यांची बुलेट ट्रेन, आपली Sangli Bulletin.
मिरजेत पालकमंत्री सुरेश खाडे झाले चौथ्यांदा आमदार. महाविकास आघाडीचा सुपडा साफ करत तब्बल पंचेचाळीस हजारांची घेतली आघाडी. मिरज मतदारसंघामधून तीन वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आणि पुन्हा मिरज मतदारसंघातून महायुतीकडून उमेदवारी मिळवून चौथ्यांदा विजयाचा चौकार सुरेश खाडे यांनी मारला आहे. तर सुरेश खाडे यांनी विजयाचा चौकार मारल्याने त्यांच्या कार्यालयाबाहेर त्यांच्या कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी करून गुलालाची उधळण तसेच फटाक्यांची आतिषबाजी करत आनंद व्यक्त केला आहे. साऊंड सिस्टीमच्या ठेक्यामध्ये पालकमंत्री सुरेश खाडे यांची विजय मिरवणूक काढण्यात आली आहे. यामध्ये सुरेश बापू आवटी हे किंग मेकर ठरले.